नमस्कार, Crossline न्यूजमध्ये मी डॉक्टर दिलीप शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट अशी एक मराठीतून म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. म्हणजे खाल्लेल्या मिठाला जागलं पाहिजे, कुणालाही आपण बेईमान होऊ नये आणि केलेल्या उपकारांची जाणीव असावी किंवा ठेवावी असा अर्थ त्या म्हणीमधून आपल्याला व्यतीत होतो किंवा व्यक्त होतो. समाजामध्ये अशी अनेक कृतघ्न मंडळी आपल्याला पावलोपावली आढळतात. म्हणजे एखाद्याचा उपकार लगेच विसरून जाणं किंवा खाल्लेल्या मिठाला विसरून जाणं असे प्रकार समाजामध्ये आपल्याला अनेकदा बघायला मिळतात. आणि आपण म्हणतो की अरे हा काय बैमान झाला, इतक्या लवकर बैमान झालास का, वगैरे वगैरे वगैरे. हाच प्रकार राजकारणामध्ये देखील अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. 2008 साली रुपालीताई चाकणकर ह्या चाकणकरांच्या सून म्हणून आल्यानंतर 2008ला सुप्रिया सुळे ह्या खासदार झाल्यानंतर खडकवासला तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीचं पद रुपाली चाकणकर यांच्याकडे देण्यात आलं. पुढे त्या नगरसेविका देखील झाल्या. पुणे महानगरपालिकेमध्ये त्यांनी अनेक लक्षवेधी आंदोलनं केली. एक चांगल्या फरड्या वक्त्या, विरोधकांना सडेतोड उत्तर देण्याची पद्धत, मराठीतून कोट्या करणे आणि विरोधकांचे आलेले हल्ले परतवून लावणे असे खास वैशिष्ट्यपूर्ण शैली रुपाली चाकणकर यांच्याकडे आहे. त्यांच्या ह्या गुणांची दखल घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना खूप मोठं केलं. 2008ला खडकवासला तालुक्याच्या अध्यक्ष झाल्यानंतर पुढे त्या जिल्हाध्यक्षही झाल्या आणि 2019ला चित्रा वाघ ह्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष असलेल्या त्यांनी भाजपचा मार्ग स्वीकारला आणि तेव्हा मग महिला आघाडीचं अध्यक्षपद राष्ट्रवादीचं कुणाला द्यायचं असा प्रश्न पडलेला असताना शरद पवार यांच्या आशीर्वादानं रुपाली चाकणकर यांना महाराष्ट्राच्या महिला आघाडीचं राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद देण्यात आलं. रातोरात त्या संपूर्ण महाराष्ट्राला परिचित झाल्या. पुढे त्यांनी बरंच कामही केलं, परंतु जेव्हा अजित पवारांनी शरद पवार यांच्यासोबत बंड करून भाजपाच्या गोटात ते दाखल झाले, म्हणजे त्यांनी बंडखोरी करून राष्ट्रवादी गट दुसरा स्थापन केला. एवढंच नव्हे तर घड्याळ या चिन्हासह त्यांनी जवळपास संपूर्ण राष्ट्रवादी आपल्यासोबत नेली. पुढे उपमुख्यमंत्री झाले आणि मग शरद पवारांचं काय, उरलेल्या राष्ट्रवादीचं काय असा प्रश्न महाराष्ट्रातल्या तुमच्या आमच्यासारख्या अनेकांना पडला. परंतु 84 वर्ष वय असलेल्या शरद पवारांनी पुन्हा एकदा त्याच उमेदीनं राष्ट्रवादी काँग्रेसला उभारी देण्याचा प्रयत्न सुरू केला. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये हे चित्र आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळालं.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार आणि शरद पवारांच्या कन्या सुप्रियाताई सुळे या दोघींमध्ये उभी लढत आपल्याला पाहायला मिळाली. 2 दिवसापूर्वी बारामतीमध्ये मतदान देखील झालं आणि महाराष्ट्रामध्ये एकूणच महाराष्ट्रात शिवसेनेचे बंडखोर असतील किंवा राष्ट्रवादीचे बंडखोर असतील यांच्या बाबतीत मतदारांमध्ये एक नाराजीचा सूर आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि याचाच फटका बारामती मतदारसंघामध्ये अजित पवारांना बसतो की काय अशी शंका देखील आता यायला लागलेली आहे. यातून एक गोष्ट अशी आहे की सुप्रिया सुळे किंवा सुनेत्राताई पवार यांच्या विजय आणि पराजयाचं जे काही गणित आहे किंवा जो निकाल आपल्याला येणार आहे त्यावरून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्व निश्चितपणे ठरणार आहे. ह्या दोन्ही गटाच्या राष्ट्रवादीच्या वाटचालीची दिशा 4 जून नंतर आपल्याला दिसेलच. परंतु एकंदर ज्या महाराष्ट्रामध्ये बंडखोरांच्या विरोधामध्ये लाट आहे, ज्या बारामतीमध्ये शरद पवारांचा एक मानणारा वर्ग आहे, नव्हे शरद पवारांनी जी बारामती उभी केली त्या शरद पवारांच्या खाल्लेल्या मिठाला बारामतीकर जागतील असं चित्र अलीकडच्या काळामध्ये दिसू लागलं आणि अजित पवारांचा गट आणि त्यांचं अलायन्स जे आहे महायुतीचं, भारतीय जनता पक्ष यांच्या पायाखालची वाळू सरकू लागल्याचं आपल्याला जाणवत आहे. याचं कारण असं की ज्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आपण अंधश्रद्धेला कुठेही थारा देत नाही. मागील काही वर्षापूर्वी विधानसभेमध्ये सत्यनारायणाची पूजा करून आपापल्या खुर्च्या ताब्यात घेण्यात आल्या, त्यावरही बरीच तीव्र टीका झाली. ते आपण समजू शकतो, ठीक आहे, परंतु मतदानाच्या प्रक्रियेची सुरुवात ही पूजा करून करावी असा पहिला प्रसंग महाराष्ट्रामध्ये घडला आणि याची सुरुवात, याचा पायंडा पाडण्याचं एक काम राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केलेलं आहे. पुन्हा एकदा रुपाली चाकणकर ह्या चर्चेमध्ये आलेल्या आहेत. एखादं वाहन घेणं, त्याची पूजा करणं, एखाद्या जागेचं भूमिपूजन करणं हे आपण समजू शकतो, ज्याच्या त्याच्या विचारधारा आहेत, ज्याच्या त्याच्या धार्मिक भावना आहेत, परंतु EVM सारखी यंत्रणा जी भारताच्या लोकशाहीला, जी भारताच्या धोरणात्मकतेला एक वळण देण्याचं काम करते, मतदानाच्या रूपातून देशाचं धोरण ठरवते, देशाची एक दिशा ठरवते, त्या EVMची पूजा करणं कितपत योग्य आहे? आणि म्हणून रुपाली चाकणकर यांच्या ह्या कृतीचा महाराष्ट्राच्या सर्व स्तरातून विरोध झाला.
त्यांच्या त्या फोटोज, व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि याची दखल बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घेतली आणि रुपाली चाकणकर यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल करणं किंवा त्यांच्या त्या एकूणच प्रक्रियेची चौकशी होणं वगैरे गोष्टी होतील, परंतु बेरोजगारी, महागाई या गोष्टीला कंटाळून काही ठिकाणी काही तरुणांनी EVM फोडणे किंवा EVM जाळणे असे प्रकार केले. मग त्या तरुणांमध्ये आणि आपल्याच उमेदवाराचा विजय व्हावा म्हणून EVMची पूजा करणाऱ्या रुपाली चाकणकर यांच्यामध्ये आपल्याला फरक करता येणार नाही. पुरोगामी महाराष्ट्रात, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात यापुढं अशा घटना होऊ नयेत याची दक्षता आपण घेतली पाहिजे, नव्हे नेत्यांनी देखील घेतली पाहिजे. कारण अगोदरच संशयाच्या भोवऱ्यात असलेल्या EVMची पूजा करणं हे कोणत्याही नेत्यांवर किंवा उमेदवारांवर संशयाची सुई घेऊन जाण्यासाठी पुरेसं ठरतं. म्हणून अशा गोष्टी करण्याच्या किंवा अशा गोष्टी करून चर्चेत येण्याचा मोह त्या त्या नेत्यांनी टाळावा म्हणजे बरं होईल, अशी आपण या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करूयात. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.